देशी बनावटीचे पिस्तूल वापरणारा क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना मिळालेल्या माहितीने पवननगर ग्राउंडजवळ सिडको येथे राहुल प्रकाश डोंबे हा विनापरवाना पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून पिस्तूल आणि जिवंत काडतूस हस्तगत केले आणि त्याच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.